गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो. काय चाललंय? झालाय का नाही चहा पाणी? हा जरा जसं समजा तुमच्या संगीत चाललाय इकडं मस्तपैकी बेत करणं. आज आहे ना, मी म्हणलं काहीतरी व्हेजिटर तुमच्यासाठी बनवा. तर आज मी बनवत आहे मस्तपैकी हे ना, सकाळी आणलेत बघा हे काय आपले वांगे आणले बरं का सकाळी मस्तपैकी. घरचा मसाला टाकायला, काळा मसाला आणि लाल तिखट टाकले थोडं. आणि इकडं हा बघा मी हे मसाला काढून घेतलाय आता. त्याच्यात काय माहिती आहे का, काळे तीळ आहेत, खोबरं खोबरं नाही भेटलं माझ्याकडं थोडं, म्हणजे नव्हतं खोबरं. आणि तीळ आहेत, कांदा आहे, लसण आहे आणि कोथिंबीर आहे, एवढंच टाकलेलं आहे, बाकी दुसरं काय नाही टाकलं. आता हे मसाला टाकून घेते त्याला. आणि इकडं वांगे बघू शकताय आपले मस्तपैकी असे वांगे आहेत असं करतो. तर असे मस्तपैकी वांगे मी चिरून ठेवले. तर गावरान वांगे जर कायची भाजी खूप छान होती. तर आता आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचे ते आणि परतून घ्यायचे. तुम्ही कशी भाजी करताय मला नाही माहिती आहे. आता कसं प्रत्येक गावाची प्रत्येक वेगवेगळी हे राहते आहे की नाही. आता आम्ही असे करतो बघा गावाकडचे लोक. शेंगदाणे पण आहेत बरं का भावांनो बहिणींनो याच्यात, हवायचे शेंगदाणे पण, म्हणजे शेंगदाण्याचा मसाला पण आहे त्यात. आता इकडे आहे ना आपण छानपैकी असं हलवून घेऊ. आणि काळ्या तिळाने आहे ना भाजी खूप छान होते, तुम्ही करून बघा एखादा. मटणाची भाजी तर लय भारी होऊन जाते बरं का भावांनो बहिणी. आणि आता आपल्याला आहे ना आता हलवून घेतलंय मी हे. तर आता हे आपल्याला स्लो गॅसवर आपल्याला हे करायचं. कांदा लसूण मसाला पण नाहीये बरं का, नाही तर ती टाकला असता, पण आता जाऊ द्या काय करू, जे आहे ते टाकले मी. आता कमी गॅस केलाय मी आणि आता त्याच्यावर झाकण ठेवूया, ओके नाही. आता हे कमी गॅसवर आहे ना छानपैकी त्याला हे होऊन द्यायचं. आणि कधी पण तुम्ही भाजी करताना थोडी कमी गॅसवर होऊ द्या, म्हणजे करू द्यायचा, कारण की तशी खूप छान लागते, त्याच्यात चव येते सगळी. म्हणलं चला आता सकाळी सकाळी तुम्हाला दाखवत म्हणलं मस्तपैकी आमचं काम आवरलेलं आहे. आणि काम आवरलंय म्हणजे अजून आंघोळी बिंघोळी राहिल्या तर. आणि हे आणले काय वांगे आणले तर जाऊन ना भाजी मंडीमध्ये कोथिंबीर आणले, अजून काय हे आणलाय, पुदिना आणलाय. म्हणलं पुदिन्याची चटणी करा मस्तपैकी, हो की नाही. पण काय होतंय माहिती आहे का, <coughs> त्या पुदिन्याच्या चटणी जेव्हा मी करते ना ती काळी पडते. आता त्याच्यामध्ये बर्फ टाकावा लागतोय, आपण बर्फ टाकलं तर नाही पडत आहे काळी. मला एवढं लय म्हणजे कंटाळा येतो मग, त्याच्यामुळे आहे ना मी नाही करते. तरी पण चला बिर्याणीमध्ये टाकू आहे की नाही, बिर्याणीमध्ये छान लागते, हो की नाही. आपल्या फेसबुक चॅनेलला फॉलो करायला विसरू नका. फेसबुकचा अकाउंट आहे आपलं संगीता गायकवाड ब्लॉग. चपात्या इकडे जायला आहे तर तुम्हाला सांगितले बाजरीच्या भाकरी का नाही केल्या? नाही, बाजरीच्या भाकरी नाही केल्या. हलवून घेऊया. खाली लागलं बघा, आहे का असं ही स्टीलच्या बघून आहे ना भावना पण खाली लागतं बघू. करपट आहे खाली.
भारीवाले नाही करपत.
हा.
भारीवाले नाही करपत, मी भारीवाले घेतले.
तुम्ही श्रीमंत.
वेगळंच भारीवाले स्टीलचे करपत आहे. भारीवाले मी घेतले तर त्याच्यामध्ये काहीच करपत नाही आणि एकदम जाड वजनावर घेतले.
हो? हो, अच्छा. कितीचे घेतले?
आपल्याला आपल्याला आपण मिक्सर हे घेतलंय ना स्टीलचं कुकर.
हा.
पुरा सेटच घेतलाय, छोट्यापासून चहापासून तर बिर्याणीपर्यंत.
मग कितीच बसला तो?
तो मला वाटतं 17,000.
हा बघा भावना बहिण, 17,000चे भांडे घेणारे लोक आपण किती बारकाई करतो ते विचार करा.
काहीतरी वरती पडलंय.
आमची पेमेंट पण होत नाही महिन्याची महिन्याला. यूट्यूबचे एवढं घासावं लागतं, इतके घासावं लागतंय काय एवढे माणसाचा घाम ना घाम निघतो व्हिडिओ काढू करू, तरी पण 4-5 हजार येते. हे नुसते 17,000चे भांडे घेते. आम्ही एक जर भांडे घ्यायला गेलोत ना तर असं बघतो वार वार वार, कितीच आहे, कितीच आहे, कितीच आहे. मग त्यांनी सांगितलं 100 रुपयाचं, तर 100 रुपयामधून आम्ही 50 रुपये कमी करतो. श्रीमंत लोकांचे काम, दुसरे काही नाही.
अहो, श्रीमंत नाही म्हणजे भांड त्याची क्वालिटी एकदम जाड मजबूत स्टील आणि क्वालिटी ते बोलतात की ते क्वालिटी म्हणतात की
मग तेवढे पैसे पण पाहिजेत ना जवळ आमचे. मग तेवढे पैसे आहेत का आमच्या?
आहे ना बाई, आहे तू नाही नाहीच म्हणतीस.
अहो दीक्षाताई, आमच्या जवळ तुम्ही एक विचार करा, तुम्ही 17,000चे भांडे घेतात हा.
मग काय रोजच थोडी घेतो आता, कधीतरी.
हळद टाकायली तर बरं दीक्षाताईच्या नाटामध्ये. बघा वांग किती मस्त झाले भावना बहिण. अजून टाकणार आहे मी थोडं गटवईनी, कारण की मी शेंगदाणे भरपूर घेतले होते. बघू शकताय मस्तपैकी झाले असं. हा मीठ टाकायचं तर मी डबल हळद टाकायला आली हिच्या बोलण्यामध्ये. बघा भांडण बहीण, 17,000चे भांडे घेत नसते श्रीमंत लोक सांगा.
म्हणजे काय घेतलं की श्रीमंतच लोक.
तुम्ही श्रीमंतच आहेत दीक्षाताई.
काय असं श्रीमंत?
मग?
आम्ही साधे सिंपलच आहेत.
मग काय साधे सिंपलच. आम्हाला बघा वटा नाहीये, किचन वटा नाहीये आम्हाला.
आलं त्याच्यावर घुमून फिरून. ते वाटा होता तुला तर तो तोडून टाका लावला, चांगला बांधला होता एवढ्या मेहनतीनं तो तोडून टाका.
आम्हाला किचन वाटा नाही, आम्हाला खड्डे. तर ती म्हणती खड्डे म्हणे, खड्डे बघा हे खड्डे काय हे? हा सांगा, पाट आमचं तोडून टाकला दीक्षाताई ना भांड.
हा म्हणजे मग एवढं काय वजन आहे काय? मग पाठ पाहिला तुटलेला आहे बाई आणि माझ्यावर आरोप घालालीस.
दीक्षाताईला आमच्या हातच्या भाज्या पण आवडत नाही. दीक्षाताई मुंबईवाले आहे, आम्ही गावकडचे, असं कसं केलं, तसं कसं केलं, असं करते माहिती का? बाई आमच्या घरी असं असतं, बाई आमच्या घरी तसं असतं, बाई आमच्या घरी असे पिणारे लोक नसतात बाई, इथं तर सगळे दारूच पितात.
हिला काय बोललं ना तर ही ना असं आज मला टोमणे देते.
टोमणे देती.
म्हणून मी काहीच बोलत नाही, मी गच्ची बसते.
हा हा, तसंच हा, ए बाई बस.
हिला काय बोललं की टोमणे देते मला असं. हिला चांगलं बोललं ना मायामध्ये पण तर हिला ना असं हिला सिरियसली वाटते आणि नंतर मला भांडती ती, उचकन काढती मला.
भांडत. ती म्हणते भांडती भांड भांडत. तुम्ही सांगा आता, हिला माहिती आहे ना घरामध्ये आता ड्रिंक करते, तिचा मेवना ड्रिंक करतोय, तिचा भाऊ ड्रिंक करतोय, तरी काय म्हणे, बाई आमच्या घरामध्ये असं नाही बाई, आ सगळे ड्रिंकच करतात.
मग रोज रोज करतात ना, आलडा वालडा करतात ना जरजरानी, लहान मुलावर असर पडतोय.
मग हा, मग मी तुम्हाला तेच म्हणते, तुम्ही श्रीमंत लोकच ना.
श्रीमंत लोक ते काय, श्रीमंत लोक दारू नाही पित काय? मरणाचे श्रीमंत लोक दारू पितात, पण लिमिट मध्ये ना.
अगं श्रीमंत लोक, अहो दीक्षाबाई, श्रीमंत लोक आहे का एक एक रुपया जपत आहेत बिचारे, माहिती का? हे गरीब लोक मस्त आहेत तवा. हा, जरासं जवळ आले की दारू पी, हे कर ते कर, सांग मग कसं करायचं सांग.
श्रीमंत लोक दारू पितात, थोडी काय गरीबच पितात.
तुझा नवरा तर नाही पित ना? तुझा नवरा नाही पित, तुझा सासरा नाही पित, पितो का?
त्यांना नाही, ती नाही पित.
मग यांच्या घरामध्ये असं नाहीये, असं दारू वगैरे नाहीये, भावना बहिण व्यसन नाहीये.
ते काहीच नाही.
ते बिचारे त्यांच्या करिअरमध्ये त्यांचं करिअर बघणार आणि त्यांचं म्हणजे कसं म्हणजे पुढं कसं अजून डेव्हलप व्हायचंय ते बघणार. आणि आमचे दारू कशी भेटन आज 10 रुपयाची का ना 20 रुपयाची का ना कशी भेटन, अशी काही गोष्टी असतात भावना बहिण. कारण की वातावरण गावाकडं पुढे असे लोक आहेत, काय सांगू तुम्हाला, लय बरबाद केलंय.